हर्षित स्वतःला समजतो फुल गुलाबाचे, स्वतःला समजतो फुल गुलाबाचे, हे तर आहे पिल्लू नागोबाचे. वैभवी पाटील नववी. ऋतुराज रावराणे. भाऊ म्हणतो गोलीगत धोका, भाऊ म्हणतो गोलीगत धोका, शाळेतल्या पोरी म्हणतात हा तर शाळेचा गोलमटोल बोका.
तन्मय बोडके, अकरावी कॉमर्स. कॉलेजला येतो सुटाबुटात, कॉलेजला येतो सुटाबुटात आणि घरी झोपतो गोनपाटात. तन्मय बोडके. अनन्या भोगले. नाक्यावर पानाची टपरी, नाक्यावर पानाची टपरी, मेकअप केल्यावर दिसते एकदम छपरी. सक्षम गुरव. सक्षम गुरव. भाऊ म्हणजे चेहरा भोळा, भाऊ म्हणजे चेहरा भोळा आणि लपडी सोळा. तन्मय पाटील रुद्राक्ष राठोड. तुझं गाव पुन्हा माझं गाव पुन्हा, तुझं गाव पुन्हा माझं गाव पुन्हा, तन्मय आणि रुद्राक्षाची जोडी म्हणजे तंबाखू आणि चुना. राज कदम, बारावी सायन्स. मुली म्हणतात तुला पाहून चढते माझ्या गालावर लाली, मुली म्हणतात तुला पाहून चढते माझ्या गालावर लाली, राज कदम हाच माझा बाहुबली बाहुबली बाहुबली. बारावी सायन्स.
गौरव एंडे. कुणाला वेड पत्त्यांचं, कुणाला क्रिकेटचं, कुणाला वेड पत्त्यांचं, कुणाला क्रिकेटचं, गौरवला मात्र चॅटिंगचं. रिया पावसकर. गोधडी शिवताना वापरतात दाबण, गोधडी शिवताना वापरतात दाबण, गोधडी शिवताना वापरतात दाबण, ताईच्या सौंदर्याचा राज आहे निरमा साबण. कादंबरी तायशेटे. स्वतःला समजते सुंदरी, स्वतःला समजते सुंदरी, कादंबरीपेक्षा तर भारी चिचुंदरी.
नववी अ, नववी अच्या मुली. जिथे असेल फुकटच्या पार्ट्या, जिथे असेल फुकटच्या पार्ट्या तिथे हजर असतील नववी अ च्या कार्ट्या.
यही नहीं, अभी और सुनिए.
मैथिली पारकर. मैथिली पारकर. कोणी आले कोणी आले गेले फिदी फिदी असते, कोणी आले गेले फिदी फिदी असते, तिला वाटते मीच विको वज्रदंतीने दात घासते. प्रणव सावंत. रूप तेरा मस्ताना, रूप तेरा मस्ताना, डेस्क मॉडेल बस्ताना. आर्या सावंत. कशाला करतेस बॉयकट, कशाला करतेस बॉबकट, कशाला करतेस उगीच कटकट, एकदाच करून टाक गांधी कट. तेजस पारकर. छुम छुम करके आ गई, छुम छुम करके चली गई, छुम छुम करके आ गई, छुम छुम करके चली गई, मैं सिंदूर लेके खड़ा था और राखी बांध के चली गई. पूर्वा राणे. खेळ कुणाला दैवाचा कळला,
पुढे जाऊया चल.
खेळ कुणाला दैवाचा कळला, हिची स्माईल बघूनच कोरोना भारताकडे वळला, खेळ कुणाला दैवाचा कळला.
चल येऊया. चल रे.
चित्रा लांचे, गौरी लांचे. ज्या घरच्या या होतील सुना, ज्या घरच्या या होतील सुना, त्या घरची भांडी वाजतील खणा खणा. कळला खेळ कुणाला दैवाचा कळला, बहिणीची स्माईल बघूनच कोरोना भारताकडे वळला. मैथिली जोई. ईश्वरी सुधाकर लाड. मैत्रीच्या नात्याला नसतं कशाचंही बंधन, मैत्रीच्या नात्याला नसतं कशाचंही बंधन, मैत्री म्हणजे सुगंधी आणि शीतलता देणारं चंदन. सिद्धी पारकर, ईश्वरी पारकर, कावेरी गोसावी, प्रयुक्ता हजारे, अस्मी मेस्त्री. नववी अच्या कार्ट्या. चिवडा आणला, कांदा आणला, चिवडा आणला, कांदा आणला, बनवली मस्त भेळ, बनवली मस्त भेळ, पोरं खायला करणं फक्त, पोरं खायाळ करणं फक्त या ताईंच्या एका नजरेचा खेळ. समीर म्हणजे चेहरा भोळा, समीर म्हणजे चेहरा भोळा, पण लफडी सोळा.
हॅलो, यानंतरचा फिश पॉन्ड आहे निधी सावंत, इयत्ता सहावी अ. हँडला मराठीत म्हणतात हात, हँडला मराठीत म्हणतात हात, पण निधी सावंत मात्र नुसती बका बका खात.
पुढचा पुष्पंड आहे. लात मारी लात मारीन तिथं पाणीच काढीन, थाप मारीन तिथं चहाच काढीन, थाप मारीन तिथं चहाच काढीन, दोस्तांचे प्रसंगी पाय धरीन, पण फुकटचं जेवणच काढीन, फुकटचं जेवणच काढीन. भूमिका कासले हिच्यासाठी हा पुष्पंड आहे. पुढून सपाट मागून सपाट, पुढून सपाट मागून सपाट, ही तर आहे गोदरेजचं कपाट. निधी सावंत. समोरून आला म्हशींचा घोळका, समोरून आला म्हशींचा घोळका, त्यात निधी सावंतला ओळखा. रुद्राक्ष राठोड. पहिल्यांदा पाहतो नंतर पाहून हसतो, पहिल्यांदा पाहतो नंतर पाहून हसतो, त्याला काय वाटतो तो एकटाच दात घासतो. ऋत्वी सावंत. चालता चालता ऋत्वीच्या चप्पलची टाच तुटली, चालता चालता ऋत्वीच्या चप्पलची टाच तुटली, खाली पडले तर फरशीच फुटली. भक्ती पारकर आणि श्रेया डोरले यांच्यासाठी हा प्रश्न आहे. डोक्याची झाली वाटी हाडांची झाली काठी, डोक्याची झाली वाटी हाडांची झाली काठी, तरी भक्ती पारकर आणि श्रेया डोरलेला वाटते सर्व मुले आपल्याच पाठी, सर्व मुले आपल्याच पाठी.
झकास टोपी माझी दिसते तुला भकास, झकास टोपी माझी दिसते तुला भकास, नजरच तुझी अशी जसं कीड लागेल पिकास. Vighnesh Karekar. Sale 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 आणि मराठीत फेल. समृद्धी सापळे.
हुसेन हुसेन सद्दाम हुसेन, मुलींच्या घोळक्यात मुद्दाम हुसेन. समर्थ रेडवे रेवडेकर, अकरावी सायन्स. इकडून आला म्हशींचा घोळका, तिकडून आला म्हशींचा घोळका, इकडून आला म्हशींचा घोळका, तिकडून आला म्हशींचा घोळका, त्यात मंथन खाडियेला ओळखा. भूमी ढवणसाठी आहे. भूमी गेली चंद्रावर आणि चंद्र झाला खालीवर. भक्ती पारकर, भक्ती पारकरसाठी.